प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे, दिवाणी न्यायालयात घराची वाटणीचा दावा असेल तर त्या घराची वाटणी सहहिस्सेदारांमध्ये पुढे कसे प्रकारे होईल याबाबतची माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. स्थावर मिळकतीची वाटणी करताना म्हणजेच घराची वाटणी करताना सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर सव्वीस रूल तेराप्रमाणे कोर्ट कमिशन नेमले जाते. त्याची संपूर्ण प्रोसिजर ऑर्डर सव्वीस रूल तेरा व चौदामध्ये दिलेली आहे. या प्रोसिजरनुसार कोर्टात अर्ज दाखल केल्यानंतर कोर्ट कमिशन म्हणून एखादे तज्ज्ञ वकील किंवा तज्ज्ञ व्यक्ती यांची नेमणूक केली जाते. याबाबतची नेमणूक दोन्हीही वादी व प्रतिवादी यांना विचारूनच मेहरबान कोर्ट नेमणूक करतात. कोर्ट कमिशन यांची नेमणूक झाल्यानंतर ज्या दिवशी कमिशन करायचे असेल त्या दिवसासंबंधी वादी व प्रतिवादी यांना नोटिसा काढल्या जातात. संबंधित पक्षकारांसमक्ष म्हणजेच संबंधित वादी प्रतिवादी यांच्या समक्ष सर्व मोजमापे घेतली जातात व त्या मोजमापाच्या आधारे नकाशा काढून योग्य वाटणी सुचवतात. वाटणीसंबंधीचा नकाशा अहवाल तयार करून तो कोर्टात दाखल केला जातो. त्यानंतर कोर्ट या बाबतीत दोन्ही बाजूचे म्हणजेच वादी प्रतिवादी यांचे म्हणणे ऐकून घेतात आणि त्यावर अंतिम हुकूम दिला जातो. अशा प्रकारे घराची वाटणी करताना सरसनीरस मानाने प्रत्येकाचे हितसंबंध पाहूनच वाटणी केली जाते. ज्यावेळेस पार्टिशन ॲक्टच्या तरतुदीप्रमाणे वाटणी होत नसेल तर त्या हिश्श्याची किंमत ठरवून तो हिस्सा पैशाच्या रूपाने दिला जातो. अशा प्रकारे घराच्या वाटणीचा अहवाल झाल्यानंतर कोर्ट अंतिम हुकुमनामा करतात व असा हुकूम झाल्यानंतर तो हुकूम कायद्याप्रमाणे रजिस्टर करावा लागतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.